श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962.
रसिक मित्र हो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आलेला हा पहिला सण नागपंचमीचा. सोलापूरचे प्रसिद्ध कवी जनाब मोहिद्दीन अकबर नदाफ यांनी केलेलं अतिशय सुंदर असं वर्णन त्यांच्या सण नागपंचमीचा या कवितेमध्ये. अभिवाचन उमेश शिंदे. सण नागपंचमीचा वाली कन्या माहेराला, खेळ झिम्मा फुगडीचा अंगणात बहरला. माथी कुंकवाचा टिळा भाग्य डोरल्याचे गळा, सण नागपंचमीचा लावी माहेर चालडा. लेक आली माहेरला माय बाला भेटायला, गुज गोष्टी करण्यात क्षण कासावीस झाला. सण नागपंचमीचा हिर वळ अंतरात, बरसती प्रीतधार मयुराच्या पिसाऱ्यात, बरसती प्रीतधार मयुराच्या पिसाऱ्यात. सण नागपंचमीचा नाचे पतंगाची डोर, झुल्यामध्ये झुलतात आनंदात सान थोर, झुल्यामध्ये झुलतात आनंदात सान थोर. सण नागपंचमीचा रान हिरवडोलते, ओठी अमृताची दार गोड कोकिळा बोलते. फेर रंगला चौकात गीत गोड गौराईचे, गुणगान कानी येई माहेरचे सासरचे. गुणगान कानी येई माहेरचे सासरचे. सण नागपंचमीचा भेट होई मैत्रिणींची. सण नागपंचमीचा भेट होई मैत्रिणींची. गुज गोष्टी रातभर याद गेलेल्या क्षणांची. गुज गोष्टी रातभर याद गेलेल्या क्षणांची. सण नागपंचमीचा वाली कन्या माहेराला. खेळ झिम्मा फुगडीचा अंगणात बहरला. खेळ झिम्मा फुगडीचा अंगणात बहरला. धन्यवाद.